Bhusawal शहरातील संभाजीनगर भागात जोडलेली अकरा के व्हीची लाईन तेथून काढून ए सी जी स्कूलपासून लकीबा नगरकडून जोडून देण्यात यावी, अशी मागणी शिवसेना शिंदे गटाच्या रावेर लोकसभा जिल्हा प्रमुख नंदा निकम यांनी कार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. सध्या जोडलेली लाईन ही संभाजीनगर नाहटा दालमिलकडून शेतातून सरदार वल्लभभाई पटेल सोसायटी, लकीबा नगर, प्रल्हादनगर, गुजर कॉलनी, जलालशाह बाबा दर्गा, सरस्वती नगर या भागात वीज पुरवठा करते. पावसाळ्यात रात्रीच्या वेळेस पाऊस झाल्यास वीज पुरवठा वारंवार खंडित होतो. रात्री वायरमन शेतात जाऊन वीज पुरवठा सुरळीत करीत नाही. याचा त्रास या भागातील रेल्वे कर्मचारी, विद्यार्थी, नागरिक यांना अनेक दिवसापासून सहन करावा लागत आहे. त्यामुळे सदर लाईन बदलून मिळावी, अशी मागणी शिंदे गटाच्या रावेर लोकसभा जिल्हाप्रमुख नंदा निकम यांनी कार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश निकम, शहर प्रमुख पवन नाले, महिला आघाडीच्या सुनंदा वागडे, मंजुळाबाई राजपूत, सविता चौधरी, आरती चौधरी, दमयंती बंडाळे, आशा ब कबाडे, कल्पना राजपूत आदी पदाधिकारी उपस्थित होते.
रात भर लाइन बंद रहती, फिर रात को वहाँ के आदमी लोग जा नहीं सकते, इतना थोड़ी देर तक पानी रहता है वहाँ पर। तो रात भर पूरी लाइन बंद रहती, फिर सुबह आके चालू करते हैं। तो हमारी ये मांग है, जो पोल खेत में है वो बाहर से दिए जाए करके, जाने की फिर रात भर वहाँ पर पड़ता, अंधेरे में नहीं रहती।
ए जे सी स्कूलला जोडण्यात यावे. ए जे सी स्कूल आहे ना, तिथे तो तिथे पोल.
ये उधर से उधर से।